Happy birthday.
मोठं गिफ्ट आलंय, ते अंतराला फोडून बघायचंय. फोड ना गिफ्ट, बघ ना तुला काय. अरे बापरे, केवढं ते पॅकिंग आणि का, हो माय गॉड. नमस्कार, लाईफ विथ अंतरामध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक वेळी Life with Antara, Life with Antara सगळीजणं भेटले की हाय अंतरा असं करतात. तर अंतरा हे माझं नाव नाही आहे, तर माझ्या मुलीचं नाव आहे. तर आज तिचा बड्डे आहे. तर आता आम्ही ना, आज गुरुवार आहे आणि आम्ही मठामध्ये दर्शन घ्यायला आलेलो आहोत, स्वामींच्या मठामध्ये. स्वामींच्या मठामध्ये दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आणि आता कधी नाही तो तिचा बड्डे ना स्कूल चालू असताना आलेला आहे, नाही तर प्रत्येक वेळी दिवाळीमध्ये वगैरे असतो, त्यावेळी दिवशी सुट्टी असते. तर ती पण एकदम एक्सायटेड आहे की अरे नवीन ड्रेस घालून आपल्याला स्कूलमध्ये जायचं आहे. तर आता आम्ही नवीन ड्रेस वगैरे घातलेला आहे, स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता चाललेलो आहोत शाळेत. आणि शाळेत जाताना, शाळेत गेल्यानंतर आहे ना, आम्ही आमच्या बड्डेची म्हणजेच अंतराच्या बड्डेची तयारी करायला घेणार आहोत. आणि बड्डेची तयारी काय काय करणार आहोत, बड्डेला कोण कोण येणार आहेत आणि अंतरासाठी काय काय सरप्राईज असणार आहे, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. कोणाची वाट बघते?
मम्मी आणि रुद्रांशी.
येणार आहेत काय?
हा, त्याच्या हे बघ, त्यांच्यासाठी चॉकलेट आणलंय रुद्रांसाठी.
अरे शाळा भरायची वेळ झाली, अजून नाही आले. अरे वा, रुद्रांसाठी चॉकलेट आणलंय.
ते मी मम्मीकडे देणार, स्कूलमध्ये नाही चालत ना. मी माझ्या फ्रेंडसाठी बॅगेत ठेवलंय चॉकलेट.
अच्छा ओके, फ्रेंडसाठी आणि टीचरसाठी घेतलं का?
हा,
अच्छा.
पहिल्या कप्प्यात ठेवलंय.
हम्म. अंतरा वाट बघते मम्मी आणि रुद्रांची.
कधी येणार?
येणार का आता? अंतरा लपून राहा, मम्मी आली आहे.
हा,
हा, मम्मी आणि रुद्रांश येत आहेत दोघं पण. बघा, मला बघितलं असं रुद्रांश धावत धावत आलेलं आहे.
<laughs> बघितलं मम्मी.
आई शपथ, बघितलंस?
कधी बघितलं? कधी बघितलं?
कधीच बघितलं आई ना.
काय काय बोल पहिले काय.
काय काय आहे काय?
हा, गिफ्ट आहे.
आई शपथ, गिफ्ट.
हे काय? अच्छा,
आणि मला?
हे घे तुझ्यासाठी.
अच्छा, हे माझ्यासाठी आहे, thank you. हा चला, आता या दोघांची भेट झालेली आहे, आता दोघं जण चाललेत. ए बाय. आता अंतराला शाळेत सोडून आता आम्ही बर्थडेचं डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी या दुकानामध्ये आलेलो आहोत. या दुकानामध्ये ना सर्व प्रकारचं सामान मिळतं. तर आता बलून घ्यायला आलेलो आहोत. प्रत्येक वेळी काय होतं माहिती आहे का, आम्ही बलून घ्यायला येतो पण आम्हाला बलूनचे कोणते कलर घ्यायचे ना हेच समजत नाही. इथे भरपूर कलर आहेत, पण दोन कलरमध्ये बनवतो तर दोन कलर कोणते घ्यायचे हेच समजत नाही. तर आता हे काका दाखवत आहेत आम्हाला. तर कलर काढलेला आहे, फुगवल्यानंतर कसा दिसतोय तो पहिले बघूया आणि नंतर मग घेऊया. तर बघा अशा प्रकारे दिसतोय कलर.
Red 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 भी दिखाओ.
आता रेड कलरचा बलून पण बघणार आहोत, फुगवल्यानंतर कसा दिसतो ते.
मरती इधर ही बने एक्चुअली, जैसे मैं लास्ट टाइम मैं भी नहीं.
हा थोडासा लाईट दिसतोय.
रेस्ट હા, એક બેન્ડ સ્ટોર જતી હતી મામા.
इथे ग्रीन कलर पण आम्ही बघितला, तर ग्रीन कलर पण आम्हाला एवढा काही खास नाही. इथे मेटॅलिक आणि साधे ग्रीन कलरचे कलरचे बलून्स आहेत, पण त्याच्यामध्ये पण आम्हाला काही कळत नाही कोणते कलर घ्यायचे.
આવી ગયો છે ટેમ્પો. એક કલાકમાં આવી જશે.
तर आता पिंक कलरचा बलून घेतलाय, आता त्याच्यामध्ये बघूया कसा वाटतो ते फुगवल्यानंतर.
મુસ્લિમ પૈદા કરને લગભગ.
इथे बघा मी ते व्हाईट कलरचा बलून फुगवून ठेवलेला आहे, कारण का व्हाईट कलरचा बलून आणि त्याच्याबरोबर मॅचिंग एक कुठला तरी कलर आम्हाला घ्यायचा आहे. तर आता पिंक कलरचा बलून बघतो, बलून बरोबर व्हाईट कलरचा बलून बघा असं लाईट कलरमध्ये दिसतोय.
ટિફિન લઈને આવી ગયા. હા, કાકા આવશે પછી.
आता इथे साधा रेड कलरचा बलून घेतलेला आहे, मगाशी मेटॅलिकमध्ये घेतलेला, तर साध्यामध्ये जर घेतला ना तर रेड कलर एकदम डार्क दिसतोय. आता दोन्ही टाईपचे फुगे आहेत, ते दोन्ही पण फुगवून दाखवते बघा. म्हणजे तुम्हाला पण कधी डेकोरेशन करायचं असेल ना तर आपण जातो आणि डायरेक्ट फुगे घेऊन येतो. तर दोघांमध्ये फरक बघा, हा मेटॅलिकमध्ये तो थोडासा डार्क आहे आणि शायनिंग आहे, आणि हा विदाऊट मेटॅलिक आहे, साधा आहे.
પપ્પાને ઘરે કહી દે સ્ટોવ માટે, નહીં તો વળી લેવા જશે, સ્ટોવ લઈ આવશે.
तर बघा दोघांमध्ये फरक बघा. तर हा जो आहे ना तो खूप डार्क दिसतोय, तर माझ्या मते आपण हा कलर घेऊया.
અને આ પ્રભાકરભાઈ પેમેન્ટ લઈ ગયા.
फायनली आम्ही कलर सिलेक्ट केलेले आहेत, रेड कलरचे बलून आणि व्हाईट कलरचे बलून असे दोन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये आम्ही हे डेकोरेशन बनवणार आहेत. तर बघा एवढेच कलर आम्ही घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही आता हा एक कलर सिलेक्ट केलेले आहेत. आणि प्लेट्स दाखवा ना जेवणाच्या.
जेवणाची पाहिजे कडकवाली काकू, ते सिल्वर कोटिंग शंभरला दोन मीटर दोन मीटर.
हां हम्म. ही किती आहे त्याच्यामध्ये? चोवीस येणार का?
हे साठला पन्नास आहे, हे साठला पन्नास आहे, ऐंशीला पन्नास आहे.
आणि हे आणि हे पण साठला पण.
हे साठला पन्नास, हे पण साठला पन्नास. पेपर पीस भी है ना उसमें, है है चेक करो ना, उसमें है आगे पीछे.
तर आता अंतराच्या बर्थडेसाठी लागणारं सगळं सामान घेतलेलं आहे आम्ही. ते बलून घेतलेला आहे सेवन नंबरचा, सेवन नंबरची मेणबत्ती, त्यानंतर स्पार्कल बलून. तर इथे पाठीमागे जर बघाल ना तर तिथे किट पण आहे, त्याच्यामध्ये आहे ना सगळं तयार असतं.
ठीक है ना, पैकेट ये वाला एक्स्ट्रा दो, नहीं लगेगा तो रिटर्न.
तुम्हाला घरी जाऊन आहे ना ते फक्त चिटकवायचं असतं.
रेड और व्हाइट
आम्ही प्रत्येक वर्षी आहे ना अंतराच्या बर्थडेचं डेकोरेशन आहे ना घरीच बनवतो.
रेड उधर रखा था देखो.
तर आता आम्ही इथे घेतलेले आहेत व्हाईट आणि रेड कलरचे बलून. म्हणजे बर्थडे डेकोरेशनसाठी लागणार आहे ना सर्व सामान घेतलेले आहेत. आमच्या घरात काही फंक्शन वगैरे असेल ना तेव्हा आम्ही ह्याच दुकानामध्ये येतो आणि सर्व खरेदी करतो. आणि हे दादा जे आहेत ना ते आम्हाला डिस्काउंटसुद्धा देतात. तर आता आम्ही बरंच काही काही घेतलेले आहेत. तर तुम्हाला पण कधी घ्यायचं असेल ना तर तुम्ही इथे येऊ शकता.
सेम आहे, पिंक आणि ब्लू.
शिव मंदिरला ना यांचं दुकान आहे, तिथे तुम्ही इथे सर्व म्हणजे सगळ्या प्रकारचं यांच्याकडे सामान मिळतं, तिथे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता.
happy birthday ज्यादा सिल्वर कलर की आहे.
तर आज पप्पा आलेले आहेत हार्डवेअरच्या दुकानामध्ये. बर्थडेची तयारी करायला सुरुवात केलेली आहे आणि ते बघा सगळं भाज्या वगैरे कापतायत. मावशी आली, आजी आली, मम्मी आली आहे आणि इकडे अंतराचे पप्पा बलून फुगवून ठेवलेले आहेत. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं की आम्ही हार्डवेअरच्या दुकानामध्ये गेलेलो, तर बघा ही अशी फ्रेम बनवून ठेवलेली आहे. तर आम्ही बनवणार आहोत बलूनचं डेकोरेशन. दरवर्षी आम्ही आहे ना इथे दोरी म्हणजे रशी असते ना त्याने सगळं करतो, तर यावर्षी ना यांनी थोडंसं वेगळं काहीतरी करायचं आणि आता ह्या अशा फ्रेम केलेल्या आहे. रेड आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे.
तर बघा सगळीकडे बलून बलून आणि इकडे सगळी अशी जेवणाची तयारी सुरू आहे. अंतराचा बड्डे यावर्षी खूप स्पेशल आहे, तर सगळीजणं लवकर आलेत बघा. आता आमचं डेकोरेशन तयार आहे. सुंदर असं डेकोरेशन बनवलेलं आहे. डेकोरेशन बनवलेलं आहे अंतराचे पप्पा आणि अंतराची आजी. बघा अंतराची आजी तुम्हाला दिसते का? बघा वरती बसले. इथे बघा बड्डे गर्ल इकडनं तिकडे फिरतायत. खूप सुंदर असं डेकोरेशन बनवलेलं आहे. अजून तर डेकोरेशन बघायचं आहे. हे आता फक्त बलूनचं डेकोरेशन बनवलेलं आहे. दोघं जण खूप त्रास देतात ना, म्हणून शाळेतनं यायच्या अगोदरच हे डेकोरेशन बनवायला सुरुवात केलेली. तर तुम्ही बघू शकता छान वाटतं एकदम. मगाशी मी सांगितलेलं की आम्ही हार्डवेअरमध्ये गेलेलो, पाईप घेतलेत आणि हे पाईप घेऊन आहेत ना, हे बघा छान असं स्क्वेअरमध्ये डेकोरेशन झालेलं आहे. म्हणजे तुम्ही पण आहे ना अगदी घरच्या घरी आहे ना हे डेकोरेशन बनवू शकता. तर आम्ही पहिले आहेत ना असं दोरा घ्यायचो, म्हणजे रशी घ्यायचो आणि त्या रशीमध्ये हे बलून असे गोल गोल फिरवून बनवायचो. पण एक डोक्यात आयडिया आली की चला आपण एक पाईप लावून आहे ना हे करूया. तर एकदम स्वस्तात मस्त असं हे छान असं डेकोरेशन झालेलं आहे. आणि डेकोरेशनसाठी काय काय पाहिजे ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आणि मदतीला पण बघा मावशी आहे मेन म्हणजे. यावेळी मी काय जास्त डेकोरेशनला मदत केली नाही आहे. पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे आणि आता अंतराचा फोटोशूट पण सुरू झालेला आहे. ही आहे अंतराची मैत्रीण. अंतराची मैत्रीण आहे ना खूप लांबून आली अंतराच्या बर्थडेसाठी.
खूप दिवसानंतर आले.
त्यानंतर आलेले आहेत अंतराचे संतोष काका आणि त्यांची वाईफसुद्धा आलेली आहेत. थोडीशी थोडीशी पाहुणे रस्त्यावरती, आता अर्ध्या रस्त्यात पोहोचलेत, येतील आता. या काकी या, स्वागत आहे तुमचं. बस तनुष कुठे आहे? अरे आलाय का तनुष?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
happy birthday. बसा. अरे स्वागत अंतरा करते काय? या या या. आई शपथ, ही कुठे आली इकडे?
नाव काय हिचं?
आणि आता एक एक जण आहेत ना ओवाळून घेतो. पहिले तर असं ठरलेलं की एकाने एकीनेच कोणीतरी ओवाळायचं आणि सगळ्यांनी हात लावायचं. नंतर म्हटलं नाही नाही आपण पाच जणींनी तरी तिला ओवाळूया. तर माझी बहीण, परत अंतराची काकी, असे सगळ्या जणी, मावशी वगैरे सगळ्यांनी मिळून आहेत ना आम्ही पाच जणींनी ओवाळून घेतलेले आहे. आणि मुलांचं असं एकच झालं की कधी एकदाची अंतरा केक कट करते आणि अंतराला पण असंच वाटत होतं. सगळ्यांचा गोंधळ सुरू आहे. तिथे लहान मुलं पण आलेली आहेत, म्हणजे अंतराचे सगळे फ्रेंड्स पण आलेले आहेत. केक कट करण्या अगोदर अंतरासाठी आम्ही एक सरप्राईज तयार केलेलं, ते आता अंतराला ओपन करायला देतो.
असं नाही, असं उचल.
हा, असं उचल.
हे नाही नाही काढायला लागेल शिवानी.
कसं वाटलं सरप्राईज?
कोणी बनवलंय?
ओ my God, माझं नाव नाही.
मीच बनवलं तर माझंच नाव असणार.
बनवलंय बनवलंय की? अरे वा,
मी पण काहीतरी सरप्राईज आणलंय. हे घे.
थांब थांब थांब.
अरे बापरे, भरपूर फोटोज हे केलेले तिने, कोलाज केलेले आहे. अरे वा, छान.
केकला लागेल, केकला लागेल बच्चा.
अरे वा, हे दुर्वा दीदीचं आहे. सुंदर.
मस्त केला बच्चा.
छान केला बच्चा.
दाखवा दीदी तुम्ही.
वा, दीदीला बघ आता, बघू का लगेच, काय करू काय कळत नाहीये.
Happy birthday.
God bless you. May God bless you. Happy birthday, dear Antara. Happy birthday to you.
इथे अंतरा केक कट करते आणि इथे अंतराचा भाऊ तिचे फोटो काढतोय. आणि नंतर थोड्या वेळाने आहेत ना सगळ्यांनी एक एक करून तिला केक भरवले. दीदी आली आहे, मावशी, त्यानंतर मग तिची आत्या, काकी आणि मम्मीला तर स्पेशली हाक मारून तिने बोलवलेलं आहे केक भरवण्यासाठी. तर सगळ्यांनी तिला केक भरवले आणि अंतराने पण सगळ्यांना केक भरवले.
बोललीस का अंतरा?
अंतराच्या बड्डेला अंतराचे सगळेच फ्रेंड्स आलेले आहेत आणि सगळ्यांनी येताना आहेत ना तिच्यासाठी काही ना काही गिफ्ट घेऊन आलेले आहेत. आणि सगळ्यांनाच असं वाटत होतं की आपण व्हिडिओमध्ये यावं, तर सगळ्यांनी गिफ्ट देताना आहेत ना सगळ्यांचे फोटो पण काढलेत आणि व्हिडिओ पण शूट केलेत. आणि तर हे बघा, हे सर्व जे आहेत ना ते सगळे अंतराचे फ्रेंड्स आहेत.
पडलं वहिनी हाईट एवढंच गिफ्ट आहे बरोबर.
त्यानंतर आलेल्या पाहुण्यांबरोबर पण आम्ही फोटो काढले. आणि हे बघा, हे सगळे जे आहेत ना ते लांबून लांबून आलेले आहेत. अंतराच्या बर्थडेसाठी आम्ही बोलवले आणि ती लोक एकदम आवर्जून अंतराच्या बर्थडेला आले.
Happy birthday Antara.
Mamma आता ना हे पॉकेट आहेत ना असे सेवन सिक्स मिळाले, मामाने दिले सेवन.
अच्छा, सेवन मिळाले.
चॉकलेट पण खूप मिळालेत मला.
आमचे विष्णू बसलेले आहेत, खूप उशिरा आलेत.
व्हिडिओ काढणार.
काय नाही. आणि इथे आमची अंतरा गिफ्ट घेऊन पे. अच्छा, कोणाच्या पाठी? अरे बघा आत्या कशा मस्त उभ्या आहेत, काकी पण आलेली आहे मस्तपैकी. बघा उभे आहे सगळेजण. मावशी, काका तर खूप उशीर आले. ए आता जरा वेटिंगमध्ये थांबा जरा, एक मोठं गिफ्ट आलंय ते अंतराला फोडून बघायचंय.
थांब ना दोन मिनिटं.
हा, दोघांनी पण फोडा.
या.
आई शपथ, टेंट हाऊस आलेला आहे. अंतराची विश कंप्लीट झाली, टेंट हाऊस आलंय. आता आईचं गिफ्ट आहे. चला अंतरा लगेच फोडा.
साक्षी काकी इथे चटणीमधून आईकडे दिले गिफ्ट.
अच्छा, साक्षी काकीचं गिफ्ट आहे. ओके. हां, तर आता इथे गिफ्ट बघू.
ओ
बघा. ओ वाव,
लुडो पण आहे, कलर्स पण आहे.
अरे बापरे,
लुडो नाही आहे त्याच्यात. Thank you साक्षी काकी.
बघ.
तिकडे बघा.
हा जा गिफ्ट फोड जा.
अरे नको, ते ना.
जा ना फोड. अगं फोड ना. फोड ना गिफ्ट, बघ ना तुला काय.
हे काय?
मोठं गिफ्ट मिळालंय.
द्या.
अंकिता आत्या देणार आहे गिफ्ट. चला अंकिता आत्याचं gift बघूया.
Happy birthday. Thank you.
Ankita आत्याचं गिफ्ट मला माहिती आहे काय आहे ते.
हळूहळू हळूहळू फोडा, हळूहळू.
हळूहळू हळूहळू, अरे हळूहळू फोडा. हां, थोडंसं पप्पा हेल्प करतायत फोडायला, कारण का राहवत नाहीये.
आवाज येतो
काय गिफ्ट दिलं अंकिता आत्याने. अरे बापरे, केवढं ते पॅकिंग आणि काय.
वाव, वाटलंच होतं.
ए, मला पण वाटलंच होतं. आत्याने पिंक कलरची चप्पल आणलेली आहे आणि ते काय ते क्लिप्स आहेत ना, छोटे छोटे क्लिप्स आणलेले आहेत.
हे क्लिप्स आहे.
मस्त छान गिफ्ट आहे आत्याचं.
मला होते का बघू सोनाली.
अच्छा होते का, घालून बघ. अरे ड्रेस होते, मॅचिंग झाली आहे. आत्याला कळालेलं काय पिंक कलरचा ड्रेस आहे तो. आत्याला thank you बोल.
Thank you आत्या.
आवडलं तुला?
सोनाली आत्या, तुझे गिफ्ट.
आता सोनाली आत्याचं गिफ्ट आहे, बघूया काय आहे ते.
Thank you Sonali आत्या.
ओ my God,
skating घ्यायचं एकदा बघू, एकदा घालूया.
आत्या काय सगळ्या पर्यासारख्या आल्यात की काय, परी बनून आल्यात वाटतं सगळ्या आत्या.
Pink colour.
Pink
आई शपथ, फेवरेट कलर पिंक.
ते इकडे बघ.
फक्त जरा घाल ना.
अरे बापरे, माझ्या सुंदर बाबा, काय काय
लगेच घाल पण. अरे देवा,
मला येईल पण चालवता.
गिफ्ट आहे. म्हणून सगळ्यांना आत्या असायला पाहिजे. अंतराच्या सगळ्या आत्या परीसारख्या आलेल्या आहेत. अंतराने जेवढ्या काही विश केलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या कंप्लीट केल्या आहेत. तर आत्याने बघा स्केटिंग आणलं आहे, एका आत्याने क्लिप आणि म्हणजे तिला सँडल घेऊन आलेत बघा मस्त पिंक कलरचं. आणि जे पिंक कलर आहे ना फेवरेट आहे, त्यामुळे पिंक कलरचं घेऊन आलेत.
तीच विदाऊट स्केटबोर्ड आम्ही चालतो.
<laughs> खरंच का? हा, आता सवय, आता थोडीशी सवय झाली की जमेल तिला.
असं नाही करायचं.
पडशील मग, डोक्यावर पडशील.
हां ओके, चला खूप छान. Thank you बोलली का आत्याला. आता दीक्षा आता गिफ्ट देणार आहे.
Happy birthday.
Thank you.
अंतराची दीदी आहे दीक्षा, तर आता ती पण आता अंतराला गिफ्ट दिली. आता बघूया काय आहे ते. म्हणजे दहावीपर्यंत काय आम्हाला टेन्शनच नाही आहे
हा ना, thank you.
पूर्ण.
तुला डार्क पेन्सिल पाहिजे होतं ना?
हां मग काय आहे?
ती नाही येते, दीदीने दिली ती.
त्याच्यात कलर्स आहेत, वॉटर कलर, pastel colour.
आई शपथ, कलर्स आहेत. अरे वा. कोण कुठे आहे तुझी शुभांगी आत्या?
बाकी आता तुला पार्टी आहे तुला.
अरे शुभांगी आत्या इकडे आहे का? शुभांगी आत्या हे दोघांमध्ये.
नाही,
चला आता शुभांगी आत्या.
मी मी काहीच नाही आणलं तिला गिफ्ट.
आई शपथ.
मी ऑर्डर केलं रिमोट वाला हेअर बँड.
अरे थांब.
हा शुभांगी आत्याने गिफ्ट दिलंय, बघू काय दिलंय ते. हो शूज, <laughs> वाव छान पिंक.
पिंकच.
आई हा मग फेवरेट कलर, ड्रेस पण आमचा पिंकच आहे.
पिंकच आहे.
म्हणजे सगळ्यांनी पिंक पिंकच आणलंय ना.
शुभांगी आत्यांनी शूज आणलेले
मी घालू?
आता येत आहेत का?
आहेत, खूप सुंदर शूज आहेत, छान.
येत आहेत का? फक्त त्याचं टेन्शन होतं आम्हाला पहिले.
येणार.
मी घालते.
हो हो एकदम व्यवस्थित झाले शूज, छान. Thank you बोलली आत्याला.
Thank you आत्या.
बघा सगळेजण असे मस्त असे उभे आहेत गिफ्ट बघायला.
साईटला आता शूज घालायचा आणि कुत्र्यासारखं पाहिजे.
हाय.
सगळ्यांची अशी छान अशी हेल्प झालेली आहे, मस्त celebration झालेलं आहे बर्थडे. सगळीजण आलेली आहेत अंतराच्या बर्थडेला.
अजून
दीक्षा पण आली, दीक्षा बाहेर गेलेली पण मी मेसेज ठेवलेला आणि ती उशिरा आली आहे अंतराच्या बर्थडेला.
ए अरे ते तुझं गिफ्ट नाहीये.
Thank you Diksha.
दीदी,
आता आई आणि शुभम दोघांमध्ये चाललंय. आता बघू, आई देते गिफ्ट.
हाताचे मम्माने सांगितलं.
ठेवलंय.
हे काकांकडून
हा आता
असं द्यायचं असा.
कडून आहे.
हे काकांकडून आणि साक्षी काकीकडून वेगळं होतं का? अच्छा, आईने गिफ्ट दिले. हो वाव, अरे ते पण पिंक कलरचं.
ते त्या कसाला
पिंक हा ना.
पण पिंक आहे.
आई एक नंबर यार,
एक नंबर.
सुंदर, छान दिसतेस तू. हा सही, एक सुंदर,
रॅबिट.
रवी.
अंतरा रॅबिट दिसतीये.
फुल पिंक कलर.
ए हेच पाहिजे होतं ना तुला? कालच मला सांगत होती काका मला ते कान उडतात ना, असं इथे असं बटन दाबलं ना ते की कान वरती उडतात, ते वाला पाहिजे मला.
असं असं.
हे बघा
कान उडतात बर का. चला आता रुद्रांशी.
आता आमचा
रुद्रांचं गिफ्ट आहे.
नाही, रुद्रांश रुद्रांश गिफ्ट दे तुझं.
छोटा आमचा छोटा दादा, छोटू दादा देणार आहे.
Happy birthday. Thank you.
happy birthday. दा काय दिलं दा?
हे रुदूने दिलंय.
हा पॅकेट दिले काय?
बाबा तुला माहितीये स्कूलमध्ये रुदूने एक कार्ड पण बनवलं होतं.
अरे बापरे, मग तू कुठे आहे?
कुठे कुठे?
कुठे?
हा आज
शिट, बॅगमध्ये जा घेऊन ये.
नाही, दीदीच्या बाजूला बस, तुझा फोटो काढ.
रुद्रांशने अंतरासाठी स्पेशल गिफ्ट बनवलेलं आहे, सरप्राईज आहे.
कोणालाच माहित नाही, कोणालाच माहित नव्हतं, घरात पण नव्हतं माहिती कोणाला.
तर आता तो देतोय, कोणाला माहिती नाही आहे.
ग्रीटिंग कार्ड आहे.
आता अंतराला द्यायला गेलाय, बॅगेत ठेवलंय त्याने, घेऊन आलंय. हो गा ग्रीटिंग घेऊन आलंय.
पिंक कलरचं फ्लॉवर.
ते काय?
हां
Happy birthday to you दीदी is my best दीदी is my favourite दीदी.
हो my oh my God, खूप छान,
वा
आणि त्यानेच लिहिलंय हं, मला विचारलं नाही काही.
सुंदर सुंदर सुंदर, खूप छान.
त्याने त्याच्या मनाने लिहिलंय. आणि बोलतो दीदीला पिंक कलर आवडतो ना, म्हणून मी
वा
हम्म खूप छान.
पिंकच कलर देणार आहे.
हा छानच.
वा
धर दीदी.
अरे हे काय आहे?
अयो
हे रुद्रांशसाठी आहे.
अच्छा, ओ हे काय ग, आमच्या रुद्रांशसाठी.
माय गॉड, रुद्रांशला पण गिफ्ट.
येस,
इकडून इकडून.
येस.
बघूया.
काय
हे पकडा. मी नंतर टेंट
ह्याला रुद्रांशला पण गिफ्ट.
हा, ही साईडला ना.
हा खोल तसं.
तू तर तुझ्यासाठी
काय?
काय आहे?
स्केटिंग आहे.
आई शपथ, येस.
वाव, कुठला कलर? वाव, मस्तच आहे.
ब्ल्यू कलर आहे.
हो ब्ल्यू कलर. हे thank you बोल पहिले दीदीला, आत्याला.
झालं ना? पडशील अंतरा.
Thank you. हे मला दिलंय स्वरा दीदीने.
अच्छा हा
हे काढते.
ते दात ब्लॅक.
तर हे मला दिलंय संतोष काकांनी आणि ही पण बॅग दिली आहे, तुम्हाला दाखवते.
सच. अच्छा, तुला तुला कसं कळालं बॅग आहे ती?
तुला कसं समजलं बॅग आहे?
हे झालं का तुमचं स्केटिंग घालून? किती वेळ आहे यार?
हात कळलं ना तिला, हात
हे बघ, असं ब्रेक मारायचं. पुढे कर.
मला वाटलं बॅग पण पिंकच
पुढे.
वाव.
येते की हा ना.
हा ना, नशीब कलर वेगळा आहे.
अरे वा, मस्त घे दिले, बॅग दिले.
मी पप्पांना घ्यायला होऊन जाईल.
हा.
तर अंतराच्या बर्थडेचं celebration खूप छान झालेलं आहे. मम्मीनी वगैरे सगळं मस्त जेवण बनवलं आणि सगळ्यांना खूप छान आवडलेलं पण आहे. आणि आत्याने तर एवढं सुंदर गिफ्ट आणलं आहे. काकी आली नाही आमची, काकीनी पण गिफ्ट पाठवलं आहे.
हा,
आणि इवन सगळ्यांनीच खूप छान छान गिफ्ट आणलेले आहेत आणि अंतराला पण खूप आवडलं आहे.
मला मला खूप मस्त आवडलंय गिफ्ट. सगळ्यांना thank you, काकीला पण.
हां, सगळ्यांना स्पेशल thank you आणि खूप मस्त वाटलं सगळेजण बड्डेला आलात त्याबद्दल पण thank you. तर आजच्या अंतराच्या बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय bye.
Bye bye.